रात्री अकरा वाजले होते आणि अचानक घराची बेल वाजली. रवी दचकलाच. इतक्या रात्री कोण आले असेल? त्याने दार उघडले आणि पाहतो तर एक वृद्ध माणूस समोर उभा. वृद्ध इसम शांतपणे विचारतो, "बाळा, तुझं नाव?" रवी म्हणाला, "रवी." वृद्धाने हात जोडले, "देवा, धन्यवाद, मला माझं घर सापडलं." रवी काहीच समजू शकला नाही. वृद्ध म्हणाले, "मला पाणी मिळेल का?" रवीने त्यांना आत घेतलं आणि पाणी दिलं. वृद्धाने रवीच्या हातात एक पत्र ठेवत म्हणाले, "हे वाच." रवीने पत्र वाचलं आणि काही मिनिटांनी दुसऱ्या खोलीत गेला. तीन चार मिनिटांनी परत येऊन त्याने त्या ऑटोवाल्याला सांगितले, "भाऊ, तुम्ही जा," आणि वृद्ध माणसाचं सामान घरात आणलं. रवी म्हणाला, "काका, खूप रात्र झालीय, तुम्ही झोपा, तुमचं काम मी उद्या करतो." त्या पत्रात रवीच्या वडिलांनी काही शब्द लिहिले होते. वृद्ध म्हणाले, "तुझे बाबा मला खात्री देऊन गेले होते की माझं काम त्यांचा मुलगा नक्की करून देईल. म्हणूनच मी निर्धास्तपणे इथे आलो." घडलेलं असं होतं की त्या वृद्ध जोडप्यांचा एकुलता एक मुलगा रस्ते अपघातात मरण पावला होता. घरात फक्त दोन वृद्ध माणसं उरली होती. उपजीविकेचं साधन नव्हते. दैनिक खर्चही भागत नव्हता. मुलाच्या मृत्यूचं नुकसान भरपाई स्वीकारायची त्यांची इच्छा नव्हती, पण परिस्थितीने त्यांना मजबूर केलं. नंतर कळलं की नुकसान भरपाईसाठी एक महत्त्वाचं डॉक्युमेंट होते, जे दिल्लीला जाऊन प्रमाणित करून आणणं आवश्यक होतं. दुसऱ्या दिवशी वृद्ध उठले. रवीने त्यांना चांगला नाश्ता दिला. त्यांना गाडीत बसवून स्वतः ऑफिसला रजा घेत त्यांना त्या कचेरीत घेऊन गेला. खूप प्रयत्नांनंतर ते दस्तऐवज प्रमाणित झाले. रवीने त्यांच्यासाठी बसची तिकीटं काढली. त्यांच्या हातात एक मिठाईचा डबा दिला. दोघे बसस्थानकावर उभे असताना वृद्धांनी हात जोडून म्हटले, "रवी, तुझे बाबा मोठेच भाग्यवान आहेत, ज्यांनी तुझ्यासारखा मुलगा जन्माला घातला. मी खूप धन्य झालो. काही सांगायचं आहे का? मी तुझ्या वडिलांना तुमचा संदेश देतो." रवी क्षणभर शांत राहिला. नंतर तो म्हणाला, "काका, मला एक गोष्ट सांगायची आहे." वृद्ध म्हणाले, "बोल बाळा." रवी हळू आवाजात म्हणाला, "काका, मी तो रवी नाही ज्याला तुम्ही भेटायला आला होता." वृद्ध चकित झाले. "पण बाळा, तुझ्या घराबाहेर रवीचं नाव तर लिहिलं आहे." रवी म्हणाला, "हो काका, माझं नावही रवीच आहे. पण तुम्ही शोधत होता तो रवी मी नाही." वृद्ध गोंधळले. तेव्हा रवी म्हणाला, "जेव्हा तुम्ही काल रात्री आलात, तुमच्या श्वासात थकवा होता, पण डोळ्यात आशा होती की तुमचा मुलगा तुम्हाला नक्की मदत करेल. मी पत्र वाचलं आणि लगेच त्या तुमच्या रवीला फोन केला. तो अचानकच चिडून गेला आणि कारण असं की तो कालच कुठेतरी बाहेर गेला होता."